12 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याची संतापजनक घटना जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यातील विरवाडे परिसरात दोघी बहिणी शेतात कामाला गेल्या होत्या. कामावरून मालापूरकडून दोघी घरी परतताना 12 वर्षीय चिमुरडीला 25 वर्षीय संशयितानं विरवाडे शिवारातील शेतात ओढून नेलं. तिथे तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिचा दगडाने ठेचून निर्घृण खून केला. खुनानंतर संशयिताने विवस्त्र अल्पवयीन मुलीला घटनास्थळावरून 100 फूट ओढत नेत कापसाच्या शेतात फेकून दिलं. मुलगी घरी परतली नसल्यानं तिचा शोध घेत असताना कापसाच्या पिकात तिचा अर्धनग्न अवस्थेत असलेला मृतदेह आढळून आला. याबाबत गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच चोपडा उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे यांच्यासह शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपासचक्र वेगानं फिरवली. जळगावहून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयिताला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहेत. जळगाव प्रतिनिधी, मराठी S news.